दोन हजार बावीसमध्ये माझी नांदेड येथे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर जवळपास अडीच वर्षांचा मला इथं कार्यकाळ सेवा करण्यासाठी से मिळाला सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेचं आणि सर्वच घटकांचं मी आभार मानतो की आपण या काळामध्ये खूप सहकार्य केलं खूप प्रेम दिलं आणि एकंदरीत अडीच वर्षाचा अतिशय सॅटिस्फॅक्टरी समाधानकारक आणि आनंददायी अशा प्रकारचा हा कार्यकाळ मला पूर्ण करता आला शासकीय नोकरीमध्ये बदल्या होतच असतात सगळ्यांना असं वाटतं की नांदेड सारख्या ठिकाणी अजून थोडा जास्त वेळ मिळाला असतो तर परंतु तो बदलीचा असा एक क्रम आहे की तो आपल्याला चुकवता येत नाही आणि त्यात विशेषतः थोडंसं वन स्टेप आहे प्रमोशनवरती पोस्टिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी होत आहे मी परंतु एकंदरीत या मागच्या अडीच वर्षांमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आला महत्वाचं म्हटलं की दोन निवडणुका या काळात झाल्या त्यापैकी दुसरी निवडणूक जी होती त्यावेळेस आपल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा अशा सोबत आल्या निवडणुकीची प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे आणि नियमांना पूर्णता धरून पार पाडण्याचा आपण जो प्रयत्न केला चांगल्या प्रकारे यश सुद्धा मिळालं कुठेही निवडणुकांना गालबोट न लागता ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या सोबतच शेती आणि शेतकरी या विषयांमध्ये काम करण्याची माझी जी नेहमीची इच्छा होती आणि जळगावमध्ये सुद्धा सुरुवात केली होती त्याविषयी खूप काम करण्यासारखं या ठिकाणी होतं ते चांगली एक संधी मिळाली उच्च मूल्य उत्पादनांवरती आपण भर दिला होता केळीची निर्यात असेल फुलशेती असेल किंवा ऑर्गॅनिक मध्ये आपण पन्नास शेतकऱ्यांना सर्टिफिकेट्स मिळवून दिले आणि या वर्षी अजून दीडशे लोकांना त्यात मिळतील त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे इतर मूलभूत विषय असतात असतील खत असतील महत्वाचा म्हणजे जलसिंचनामध्ये प्रयत्न होता की लोकसभागात जास्तीत जास्त कामं व्हावेत अनुषंगाने गेल्या वर्षी आपण एकशे चौसष्ट गाळ काढण्याची मोहीम लोकसभागातून घेतली पाऊस सुद्धा बऱ्यापैकी झाला आणि त्यामुळे यावर्षी आपण बघितलं की जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपली पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे अतिवृष्टीचे काही आपल्याकडे इन्सिडेंट झाले होते तीनही वर्षामध्ये अतिवृष्टी होती त्या ठिकाणी वेळेवर मदत कार्य पोहोचण्याची आपण घेतली सोबतच जे वेगवेगळे वेग शासकीय कार्यक्रम होते आणि मोठे मोठे जे इव्हेंट्स होते त्यामध्ये विशेषतः शासन आपल्या दारीचा महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला कार्यक्रम माझ्या मते नांदेडमध्ये आपण घेऊ शकलो महासंस्कृती अभियान हा एक खूप अभिनव प्रयोग आपण त्यावेळेस केला आणि एक खूप चांगला कार्यक्रम त्यावेळेसही झाला त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा मेळावा असेल किंवा वीर बाल दिवसचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला होता त्या व्यतिरिक्त माळेगावची यात्रा असेल माहूरच्या यात्रा असतील जिल्ह्यातील गुरुद्वाराचे जे काही कार्यक्रम असतात बावरी नगरचा आपला परिषद असेल प्रत्येक ठिकाणी किंवा कंधारचा उडूस असेल तर सगळ्यात विविध समुदायांचे जे कार्यक्रम होते ते यशस्वीपणे आपल्याला आयोजित करता आलेत तिथेही गालबोट लागेल ला अशा प्रकारची कोणती घटना या कालावधीमध्ये घडली नाही हा कालावधीमध्ये खरंतर सामाजिक आंदोलनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर झाली मग आरक्षणाचा विषय असेल किंवा परभणी इथे झालेल्या घटनेचे इतर काही घटना असतील त्यातही जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी संघटनांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि कधीही प्रशासनाच्या शब्दाबाहेर ते गेले नाहीत आणि नेहमी सहकार्याची त्यांची भूमिका राहिली त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो अनेक इतर नवीन नवीन आपण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला नांदेडला ग्रामीण महाराष्ट्रातील एक स्पोर्ट्स हब बनवण्यासाठी आपण सुरुवात आता केलेली आहे आणि आगामी काळामध्ये नवीन जिल्हाधिकारी आपली सगळी टीम हे सुद्धा त्याला निश्चितपणे पाठबळ देतील त्याचबरोबर आपल्याकडे फर्टिलिटी क्लिनिक ही एक नवीन संकल्पना आपण आरोग्य विभागामार्फत सुरू केली ज्याचा खूप नवीन विवाहित आता लाभ घेत आहे त्यामध्ये सुद्धा एक म्हणजे खऱ्या अर्थानं समाधान देणारा असा एक अनुभव मिळतो या काळामध्ये खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री असतील आताचे पालकमंत्री असतील त्यांनी खूप सहकार्य केलं नेहमी त्यांनी आम्ही मांडलेल्या विषयांवरती सकारात्मक प्रतिसाद दिला कधीही कोणाशी कुठल्याही प्रकारचं संघर्ष होण्याची वेळ आली नाही हे सुद्धा एवढंच महत्वाचं आहे त्याचबरोबर जे माझे मार्गदर्शक सगळे अधिकारी आहेत विभागीय आहेत तो, आहे तो म्हणून सुनील केंद्रेकर सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी मराठवाड्याचे विषय जे आहेत ते मला खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनंच कळालेत त्यामुळे इनाम जमिनींचा विषय असेल किंवा इतर जे विषय असेल त्यामध्ये त्यांनी मदत केली त्यानंतर अर्धन साहेबांनी सुद्धा चांगलं गायडन्स केलं आणि आता आता दिलीप जावडे सर यांनी सुद्धा निवडणुकीच्या वेळेस विशेषतः जे गायडन्स केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे मंत्रालयातही मला वाटते की सौमिक सर असतील त्यानंतर नितीन करीर सर सौनिक मॅडम यांचं मुख्य सचिव म्हणून नियमित मार्गदर्शन लाभलं राजेश कुमार सर आताचे ए सी एस त्यापूर्वी देवरा सर होते नितीन करीर सर होते महसूल विभागाचे ए सी एस त्यांनी खूप महत्त्वाचं याच्यामध्ये योगदान दिलं आय जी आपल्याकडे सिनियर रँकचे ऑफिसर असतात तांबोळी सर असतील मावरकर सर अव सर यांनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं जे सगळे सोबतचे आमचे सहकारी अधिकारी आहेत मी जॉईन झालो त्यावेळेस लहाने साहेब होते ठाकूर मॅडम होत्या प्रमोद शोळेसाहेब होते त्यानंतर मग एक एक अधिकारी बदलत गेले डोळी साहेब आले कोकाटे साहेबांचा खूप चांगला ट्रेनर राहिला अविनाश कुमार आहेत करणवाल मॅडम आहेत या सगळ्यांसोबत खूप चांगलं ट्युनिंग महापालिकेच्या आयुक्त डोळी साहेब आहेत चांगलं ट्युनिंग होतं त्याचा एक चांगला परिणाम मला वाटतं की प्रशासनातही उमटला आमचे सगळे एस डी एम्स तहसीलदार डेप्टी कलेक्टर ॲडिशनल कलेक्टर या सगळ्यांचं खूप म्हणजे मा, मनापासून मी आभार मानतो महसूल परिवारातले आमचे सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं महसूल स्पर्धा दोन हजार बावीस तेवीसची आम्ही जिंकली आणि आता आपण राज्य स्पर्धेचं आयोजन करतोय प्रत्येक विभागामध्ये मिशन हंड्रेड डेजचं सुद्धा आपण आता चांगलं काम सुरू केलं आहे आणि सगळेच जे अधिकारी आहेत मग जे ॲडिशनल कलेक्टर असतील आर डी सी असतील इतर जे आमचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप मदत केली इतर विभागांचे अधिकारी ओ असतील सिव्हिल सर्जन मेडिकल कॉलेजचे अधिकारी आहेत खूप विभाग आहेत सगळ्यांचं नाव घेता येणार नाही इलेक्शनचे आमचे डेप्टी इलेक्शन ऑफिसर आता या ठिकाणी आहेत या सगळ्यांनी खूप महत्त्वाची कामगिरी बजावली आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानाच हे शक्य झालं कारण शेवटी हे टीमवर्क असतं प्रशासन म्हणजे तर आपला जो राष्ट्रीय खेळ हॉकी हॉकी सारखं असतं की एकच खेळाडू काही बॉल आपल्याला योग्य व्यक्तीला योग्य खेळाडूला पासच द्यावं लागतात त्याच टीमवर्कनं नेहमी काम करण्यावरती माझा भर राहिला समृद्धीचं लँड लँडिशन असेल वर्धा नांदेडचं लँड एक्सिजिशन असेल किंवा जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेची जी एक नेटवर्क बनवायचं तर त्यामध्ये सुद्धा मी योगदान देण्याचा प्रयत्न केला एकंदरीत अतिशय सॅटिस्फाईड असं प्रकारचं टेन्युअर आहे इथून पुढे सुद्धा नेहमी नांदेडकर आणि नांदेड, नांदेड। माझ्या लक्षात राहील विशेष आठवण म्हणजे माझ्या पहिल्या मुलीचा जन्म याच ठिकाणी झाला त्यामुळे आयुष्यभराची ती मेमरी निश्चितपणे बनलेली आहे त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा समस्त नांदेडकरांचा आभार मानतो आणि सगळ्या सहकार्याबद्दल धन्यवाद